पट्टण कोडोलीला तब्बल 10 वर्षांनी मिळणार स्वच्छ आणि मुबलक पाणी. जलजीवन योजनेच्या पाणीपंपाची यशस्वी चाचणी. पट्टण कोडोलीच्या जलजीवन योजनेला तब्बल 10 वर्षांनी मुहूर्त मिळाला आहे. गेल्या 10 वर्षाहून अधिक काळ प्रलंबित पट्टण कोडोली जलजीवन मिशन योजनेचा पाणीपुरवठा योजनेची आज यशस्वी चाचणी झाली असून येत्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या योजनेच्या फिल्टर हाऊस पाणी उपसा पंपाचे उद्घाटन केलं जाणार आहे, अशी माहिती सरपंच अमोल बांदार यांनी दिली आहे.
सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्यांनी ग्रामस्थ यांना विश्वासात घेऊन गेल्या काही वर्षापासून धुळखात राहिलेल्या तब्बल 6.5 कोटी रुपयांच्या या योजनेचा पंप, फिल्टर हाऊस, 5 लाख लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी यांची चाचणी घेण्यात आली. काही किरकोळ दुरुस्ती करून येत्या गुढीपाडव्याला खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामविकास अधिकारी TY Hanumante, sarpanch Amol Bandar, ग्रामपंचायत सदस्य रवी आडके, अंबर बनगे, शरद पुजारी, मधुकर पोवार, नाना मोठे, आनंदा पाटील, सुधाकर पोवार, भारती अवघडे, भारती तोडकर, मीनाक्षी रुकडे, रेखा डुम, सुजाता चव्हाण, कमल चोपडे, पाणीपुरवठा सुपरवायझर सुनील अवघडे, वरिष्ठ क्लार्क अभिजित पाटील, अशोक शिंदे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.